जागतिक वन्यजीव दिनी कराड वनविभाग व कराड वाईल्ड लाईफ रेस्क्यू टीमने वाचवले तब्बल सात जीव. चार जीवांना मिळवून दिली त्यांची आई आणि खऱ्या अर्थाने साजरा झाला जागतिक वन्यजीव दिन. तीन मार्च आज जागतिक वन्यजीव दिन. या वन्यजीव दिनी कराड वनविभाग व कराड वाईल्ड लाईफ रेस्क्यू टीमच्या माध्यमातून तब्बल सात वन्यजीवांना वाचवून खऱ्या अर्थाने वन्यजीव साजरा केला गेला. तळबीड येथे आजारी अवस्थेत सापडलेल्या बिबट्याच्या पिलाला प्राथमिक उपचारानंतर पुणे येथे उपचारासाठी पाठवण्यात आले. त्यानंतर आज शेरे या ठिकाणी एका शेतात रस्टी स्पॉटेड कॅट म्हणजेच वाघाटीची दोन पिल्ले आढळून आली. तर त्याच शेतात सत्तर फूट अंतरावर एशियन पालम सिवॅट म्हणजेच ऊद मांजराची चार पिल्ले आढळून आली. या सहा पिल्लांना वनविभाग तसेच कराड वाईल्ड लाईफ रेस्क्यू टीमने ताब्यात घेऊन वाघाटीच्या दोन पिल्लांना उपचारासाठी पुण्याला पाठवले, तर ऊद मांजरांच्या चार पिल्लांना त्यांची आई परत मिळवून दिली. जागतिक वन्यजीव दिनी सातारच्या उपवन संरक्षक आदिती भारद्वाज यांच्या मार्गदर्शनाखाली मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे, सहाय्यक वनसंरक्षक महेश झांजुर्णे, सुजाता वीरकर, वनक्षेत्रपाल तुषार नवले, वनपाल सागर कुंभार, आनंद जगताप, वनरक्षक सचिन खंडाळे, अभिजित शेळके, कैलास सानप, अरविंद जाधव, वनमजूर मोहन बंडलकर, वनसेवक शंभूराज माने, अनिल कांबळे, भाऊसो नलवडे, वनसेवक श्रीकांत मदने, तानाजी गावडे, वाहनचालक हनुमंत मिठारे, वाईल्ड लाईफ रेस्क्यू टीमचे अजय महाडिक, रोहित कुलकर्णी, गणेश काळे, सचिन मोहिते, रोहित पवार, रोहन वेळापुरे, मयुरेश शानबाग तसेच पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर राहुल दडस यांच्या माध्यमातून या सात वन्यजीवांना वाचवून खऱ्या अर्थाने आजचा जागतिक वन्यजीव साजरा झाला असेच म्हणावे लागेल. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.